नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare मध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, NEET UG 2025च्या निकाल संदर्भाने अनेक विद्यार्थी व पालकांचे प्रश्न येत आहेत की NEET UG 2025चा निकाल कधी डिक्लेअर होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आता लवकरच विद्यार्थी आणि पालकांची आतुरता संपणार आहे, कारण NEET UG 2025 चे जे निकाल आहेत ते आज रात्री 12 नंतर कधीही डिक्लेअर होऊ शकतात. या ठिकाणी तुम्ही जो काही NTA ने दिलेला ऑफिशियल शेड्यूल आहे तो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. या शेड्यूलनुसार NEET UG 2025 चे जे निकाल आहेत ते 14 जून रोजी डिक्लेअर करण्यात येतील असे त्यांनी सांगितलेले होते. तर आता लवकरच विद्यार्थी आणि पालकांची आतुरता संपेल, कारण NEET UG 2025 चा निकाल आज रात्री 12 नंतर कधीही डिक्लेअर होऊ शकतो. या संदर्भाने ऑफिशियल नोटिफिकेशन आल्यानंतर मी तुम्हाला यूट्यूब व्हिडिओ मार्फत तसेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर अपडेट करेल. तुर्तास जेही विद्यार्थी आणि पालक NEET UG 2025च्या निकालाची आतुरतेने वाट पाहत आहेत, अशा सर्व विद्यार्थी आणि पालकांना निकालासंदर्भाने हार्दिक शुभेच्छा. जी काही तुम्ही मेहनत यापूर्वी घेतलेली आहे त्याचं फळ नक्कीच तुम्हाला या निकालामार्फत भेटेल अशी आशा करून या व्हिडिओमध्ये मी या ठिकाणी थांबतो. तसेच NEET UG 2025 चे जे काही निकाल आहेत त्याची निकाल पाहण्यासाठीची लिंक आपल्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केली जाईल. त्यामुळे जर तुम्ही अद्यापही Balaji Educareचा फ्री व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलेला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट सेक्शन मध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता, जेणेकरून निकाल लागल्यानंतर लगेचच तुम्हाला अपडेट मिळेल.